नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका खूपच महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषयाचे नाव आहे रब्बी हंगाम पीक विमा योजना माहिती. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती देणार आहे. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना आणि सरकारी जी आरची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, राज्यात रब्बी हंगाम दोन हजार पंचवीससाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. राज्यात सुरू असलेल्या सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार पंचवीससाठी पीक विम्याचे अर्ज सुरू झाले आहेत. राज्यात विविध जिल्ह्यांची दोन गटांमध्ये विभागणी करून A I C of India आणि I C I C I Lombard या कंपन्यांमार्फत पीक विमा योजनेचे अर्ज सुरू करण्यात आले आहेत. यात रब्बी हंगामासाठी सहा पिकांचा समावेश करण्यात आला आहे. रब्बी ज्वारी, बागायत व जिरायत, गहू, हरभरा, चना, कांदा, उन्हाळी भुईमूग आणि उन्हाळी धान या सर्व पिकांसाठी वेगवेगळ्या क्लस्टर्समध्ये ही योजना लागू केली जाईल. जर आपण पाहिले तर रब्बी ज्वारी, बागायत आणि जिरायतसाठी शेतकऱ्यांना तीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज करावा लागेल. हरभरा, गहू आणि कांद्यासाठी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. तर उन्हाळी धान आणि उन्हाळी भुईमूग यासाठी शेतकऱ्यांना एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत अर्ज करण्याची सोय देण्यात आली आहे. मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरताना शेतकरी त्यांच्या जवळच्या सी एस सी सेंटर किंवा योजनेअंतर्गत नियुक्त एजंट्समार्फत विमा भरू शकतात. कर्जदार शेतकरी त्यांच्या बँकेमार्फत देखील विमा जमा करू शकतात. जर एखाद्या कर्जदार शेतकऱ्याला या योजनेत भाग घ्यायचा नसेल तर तो योजनेतून बाहेर राहू शकतो. यासाठी त्याला बँकेला एक लेखी पत्र देणे आवश्यक असेल. महत्त्वाची सूचना, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस साठीची पीक विमा योजना व्हॉलंटरी स्वरूपात लागू करण्यात आली आहे. राज्यातील जिल्ह्यांची दोन प्रमुख गटांमध्ये विभागणी करून पीक विमा अर्ज स्वीकारले जात आहेत. गट एक, धाराशिव, बीड आणि Latur, I C I C I Lombard, एक नोव्हेंबरपासून अर्ज सुरू. गट दोन, अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, परभणी, वर्धा, नागपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली. Bank of India. लवकरच अर्ज सुरू होतील. रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विमा योजनेत सहभाग घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर I D असणे बंधनकारक आहे. हा फा फार्मर I D शेतकऱ्याचा आधार क्रमांक नोंदवल्यानंतर आपोआप तयार केला जातो.
ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल त्यांना या रब्बी हंगामाच्या पीक विमा योजनेत भाग घेता येणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. रब्बी हंगामाच्या या योजनेत सामील होताना शेतकऱ्यांनी त्यांच्या फार्मर आयडीसोबत सातबारा उतारा, पीक पेरणीची, फसल पेरणीची माहिती, बँक पासबुकची प्रत आणि जर शेत सामायिक कॉमन असेल तर त्याचे संमतीपत्र बॉन्ड देखील जोडणे आवश्यक असेल. या सर्व कागदपत्रांसह शेतकरी आता निश्चित केलेल्या वेळेत या योजनेत सामील होऊ शकतात. मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विमा योजनेत कोणत्याही प्रकारचे ट्रिगर लागू करण्यात आलेले नाहीत. ही योजना पीक कापणीच्या अंतिम अहवालाच्या रिपोर्टच्या आधारावर नुकसानीची भरपाई करण्यासाठी पात्र शेतकऱ्यांसाठी लागू केली जाईल. म्हणजेच या योजनेअंतर्गत पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसारच, रिपोर्टनुसारच पात्र शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे रब्बी हंगाम दोन हजार पंचवीससाठी पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे आणि या संबंधात आज आम्ही तुमच्यापर्यंत एक महत्त्वाची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप लवकर सर्व जिल्ह्यांसाठी अर्ज सुरू होतील आणि जशी अर्ज प्रक्रिया सुरू होईल मी तुमच्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा यावर देखील एक व्हिडिओ घेऊन येईन. सध्या लातूर, धाराशिव आणि बीड या तीन जिल्ह्यांचे शेतकरी अर्ज करू शकतात. तर जर तुम्ही या जिल्ह्यांचे शेतकरी असाल तर आजच आपला पीक विम्याचा अर्ज भरा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी तुम्हाला जी माहिती सांगितली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ही माहिती तुमच्या मित्रांना आणि मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळू शकेल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.